रायगड सम्राट प्रस्तुत वर्ष तिसरे भात्रे भाात्रे चॅरिटेबल संस्था व रायगड सम्राट न्यूज आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस तर पाहूया आजचा बाप्पा म्हणाला दर्शनाला भागपताच्या चतुर्थीला आला आला गणराज आला चतुर्थीला आला आला गणराज आला पदाच्या चतुर्थीला आला आला गणराज आला पालपदाच्या चतुर्थीला मंजूळ सनलचा घुमला ढोल काशनचा नाद गगनाला ढोल नाद गगनाला ढोल नाद